नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 700 ते 2100, सरासरी 1400 रुपये. अकोला 1000 ते 1700, सरासरी 1500. कराड 500 ते 1800, सरासरी 1800. लासलगाव निफाड 701 ते 1700, सरासरी 1751. जळगाव 551 ते 750, सरासरी 1150. नागपूर 1000 ते 2200, सरासरी 1900. सांगली 500 ते 1900, सरासरी 1200. वडगाव पेठ 2000 ते 3000, सरासरी 2600. कामठी 1500 ते 2500, सरासरी 2000. पिंपळगाव बसवंत 800 ते 1560, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.